तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जागतिक अपंग दिवसाचे औचित्य साधत दरवर्षीप्रमाणे यावर्षीही विराट मल्टीपर्पज फाउंडेशन खामगावच्या वतीने जागतिक अपंग दिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षपदी लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र राज्य संघटक, ज्येष्ठ संपद संपादक जगदीश अग्रवाल हे होते, तर प्रमुख मुख्य अतिथी म्हणून दिव्यांग तत्वावर मात करीत संपूर्ण राज्यात दिव्यांगांना वास्तविक दिशा देणाऱ्या प्राध्यापिका दिशा दिंडे तसेच शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित दिव्यांग आंतरराष्ट्रीय खेळाडू, बुलढाणा जिल्हा सहाय्यक क्रीडा अधिकारी अनुराधा सोळंके, खामगाव प्रेस क्लब अध्यक्ष किशोर भोसले हे होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जगदीश अग्रवाल यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणातून अपंग बांधव कुठेही मागे नाही. आमच्या शहरात दिव्यांग असूनही काही वकील व डॉक्टर टॉपवरती आहे. अनेक क्षेत्रांमध्ये दिव्यांग बांधव उच्च पदावर कार्यरत असल्याचा खुलासा केला. क्रीडा सहाय्यक अधिकारी अनुराधा सोळंके यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितले की हलाखीची परिस्थिती पासून सुरू केलेला प्रवास प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर क्रीडा क्षेत्रामध्ये आपली छाप उमटवली व आंतरराष्ट्रीय खेळाडू म्हणून सदुतीसावी रँक प्राप्त केली आहे. असा हा दिव्यांग दिनाचा कार्यक्रम विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, खामगाव ग्रामीण.